या ठिकाणी श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. त्यानंतर ऐतिहासिक अभिष्ट चिंतन सोहळा आपण या ठिकाणी साजरा करणार आहे. कुणीही जागा सोडू नका.
राजप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि नितीन शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी
94 87 गाडी.
संप्रदायाला काही नियम आहेत, ते थोडे पाळले पाहिजे. इथं एकही संप्रदायाचा नियम पाळला नाही, 3 वेळा कीर्तन बंद झालं. आता उद्या सगळी आपली माणसं म्हणून नाही तर मी एक मिनिट थांबलो सुद्धा नसतो. काय आता कीर्तनाला रस राहिला नाही, ते केव्हा सुरू झालं. 3 वेळा मला खाली बसून उठवलं, बसवलं. तुम्ही कीर्तन मला ठेवलं का माझी जिरवायला ठेवलं असं चालत नाही. आता हे तुमच्या पुढे काही बोलता येत नाही आम्हाला, अजून तुमच्या ताब्यात आहे आम्ही, नाही तर हे चांगलं नाही. आता काय 2 मिनिटं सारा उभा राहिलो मी, 2.5 तास उभा आहे. आता परत बॅक होणार आहे. आता 2 मिनिटात मी मोकळं करायचं, तिसऱ्या मिनिटाला जय विठाल विठाला विठाला विठाला. काय होतं तुमचं वेगळं आहे, आमचं वेगळं आहे. आम्ही लोक लोकांना सांगणारे माणसं आहे. आणि आमच्याकडून जर अशा चुका झाल्या, 3-3 वेळा बसायचं आणि उभं राहायचं, तर उद्या एखादं म्हणा तुला भेटा बांधायचं काय अधिकार. थोडस क्षेत्र वेगळं आहे, जरा सावध बसा. एक तिसऱ्या मिनिटात मी तुम्हाला मोकळं करतो. विठाला विठाला विठाला. अकला त्या माझी असं करता अभंगाचा खेळ झाला, अभंग कोणीकडे गेला, काय कोणीकडे गेलं, ताळमेळ संपला. सारा माझ्या 25 वर्षाचा पहिला दिवस, मला 25 वर्ष लागलं maharaj झाल्याला. रोज 3 करतो, रोज 3, चालू चालू 3. आता हे दुसरं आहे, अजून एक करायचं आहे. रात्री 10 वाजता एक आहे परत 4 काढतो जवळ असलो म्हणजे पहिलीच वेळ झाली अशी. विठाला विठाला. अभंगामधला मुद्दा आपला इथपर्यंत आला होता, तिथपर्यंत आपण थोडं मागे जाऊ. 12 गोष्टी काय नाही, पहिला मुद्दा चिंता करायची नाही, दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा आपला असं चालला होता, वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आपण इथपर्यंत सांगितलं होतं. आता हे दोन्ही मातबर लोकांना शुभेच्छा वाढदिवसाच्या देताना उदयराजे आणि नितीन पाटील शिंदे यांच्या बाबतीत एकच वाक्य सांगतो आणि कीर्तन संपवतो. जंगलात अनेक हरणांचे कळप आहेत, पण सगळ्या हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही.
जंगलात अनेक हरणांचे कळप आहेत, पण सगळ्या हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही. सगळे हत्तींचे कळप आहेत, पण सगळ्या हत्तींच्या मस्तकात मोती नाही. सगळे गायांचे कळप आहेत, पण सगळ्या गाया कपिला नाहीत. आणि सगळ्या गाया कपिला आहेत, पण कामधेनू नाहीत. सगळी जंगलात झाड आहेत, पण कल्पतरू नाहीत. सध्या अनेक राजे आहेत, पण उदयनराजेंसारखे नाही. आणि त्या राजांना साथ देण्यासाठी त्यांचा शिलेदार म्हणून शिंदे साहेबांसारखा दुसरा त्यांचा मित्र नाही. आणि ह्या कीर्तनाला indurikar चं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्या माणसाला 100 वर्ष द्यावं नाही. त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना 2-3 गोष्टी प्रामुख्याने डोळ्यापुढे आणून देतो. देव तुमच्याकडून ती गोष्ट करून घ्यायची ती करूनच घेत असतो. वाक्य नीट ऐका. देवाला ज्या व्यक्तीकडून जी गोष्ट करायची ती गोष्ट देव त्या गोष्टी व्यक्तीकडून करून घेत असतो. आपला पहिला कीर्तनातला शब्द राहिले येसला येस, परत नीट ऐका. गाथा तुकोबारायाकडूनच करून घ्यायचा होता, म्हणून 42 वर्षाचा इतिहास तुकोबारायाचा होता.
खरं खरंय.
ज्ञानेश्वरी माऊलीकडूनच लिहून घ्यायची होती. 22 वर्षाचा इतिहास माऊलीसाठी होता. आणि स्वराज्य राजेकडूनच करून घ्यायचं होतं, म्हणून 51 वर्षाचा इतिहास होता. आणि तोच इतिहास 13व्या पिढीपर्यंत चालू ठेवला. हे देव त्यांच्याकडूनच करून घेतात. ही कामं त्यांनीच करायची असतात, आपण करायची नसतात. ते देव एकदा देतो, कोणाला देत नाही. ते असं कोणी उठणं जमणार नाही. माईकवर अनेक भाषणं करणारी माणसं आहेत, अनेक माईक तुटस्थावर बोलणारी माणसं आहेत, पण स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर कोणाला भाषणाची लकब जमली नाही. ती एकदा आणि एकदा आणि एकदा. तसं सध्या satara परिसरात नाही, उभ्या महाराष्ट्रात माणसं जमवण्याची आणि पकड बसवण्याची ताकद उदय राजेनंतर सध्या कोणाकडे नाही. आणि हे आपण आई तुळजा भवानीला एवढंच मागू की ही तिकडे बसले, हे आई तुळजा भवानीला एवढंच मागू, उदयनराजेंसारखं खणखण नेतृत्व, शिंदे साहेबांसारखं खणखण नेतृत्व या महाराष्ट्राला सह्याद्रीच्या कुशीत चंद्र सूर्य होतोपर्यंत मिळत राहो, ह्याच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा
आता माणसांमध्ये थोडे बदल होणं गरजेचं आहे.
कार्यक्रम आता आहे महाराजांच्या नंतर पण.
फार लोकांनी असं एक बोबाटा केलं की आम्ही फार सुधारलो. किती सुधरा, अजून लोक तोंडाने जेवतात.
फक्त खायची जागा बदला, सुधारली लोक. काय बदलले लोकांमध्ये? धोतर गेलं पायजामा आला, पायजामा गेला जीन आली, जीन गेली बरमुडा आली, बरमुडा गेली बलून आली, हळूहळू लोक मोकळी होत आली. काय चपातीला पोळी म्हणजे म्हणजे सुधारितपणा नाही. चपातीला पोळी म्हणणं म्हणजे सुधारितपणा नाही. या मगाशीच आपण वाक्य सांगितलंय, वाक्य परत आहे का मगाचं? हे रक्त श्याम नवकुळी आहे, हे मोडेल पण वाकणार नाही असं रक्त. म्हणून ह्या वाढदिवसाला शुभेच्छा देताना तुमच्या सगळ्यांचं, माझं सगळ्यांचं भाग्य, साहेबांचं दोन स्टेजवर आगमन, कार्यकर्त्यांचा उल्हास आणि या सगळ्यांमध्ये शिंदे साहेबांचा 100वा सुद्धा आपल्याकडून हो. यानंतर सत्काराचा कार्यक्रम आहे. प्रेमाला भजन करा विठोबा.